नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज कोलकाता इथं दूरदृश्य प्रणालीद्वारे पिंपरी चिंचवड महानगरपालिका ते निगडी पुणे मेट्रोचं भूमिपूजन करण्यात आलं. तसंच रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडी पुणे मेट्रो सेवेला पंतप्रधानांनी हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. या कार्यक्रमासाठी सह्याद्री अतिथीगृह इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये या मार्गावर पहिली चाचणी घेण्यात आली होती. त्यानंतर आता हा मार्ग सुरू झाला आहे.
प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी द्वारा 2016 में भूमि पूजन के साथ पुणे मेट्रो की आधारशिला रखी गई. पुणे मेट्रो 33 किलोमीटर लंबी परियोजना है. आज रूबी हॉल क्लिनिक से रामवाड़ी तक 6 किलोमीटर का सेक्शन संचालन के लिए तैयार है और इसका उद्घाटन माननीय प्रधानमंत्री जी द्वारा किया जा रहा है. साथ ही पीसीएमसी से निगड़ी तक के एक्सटेंशन का भूमि पूजन भी प्रधानमंत्री जी के कर कमलों द्वारा किया जा रहा है.
मेट्रो सेवेबद्दल समाधान व्यक्त करत मेट्रोमुळे वेळेची मोठी बचत होणार असून प्रवास सुखकर व्हायला मदत होईल, अशी भावना यावेळी उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली.
हा जो प्रवास आहे रुबी हॉल क्लिनिकपासून रामवाडीपर्यंतचा, हा सुमारे 6 किलोमीटर लांबीचा असून याला 12 मिनिटाचा कालावधी लागणार आहे. याच्यामध्ये 4 स्टेशन्स आहेत, बंड गार्डन, येरवडा, कल्याणीनगर आणि रामवाडी. सध्या आपण 3 स्टेशन्स कार्यान्वित केलेली आहेत. एकंदर कोथरूडपासून रामवाडीपर्यंतचा हा प्रवास आता सुमारे 35 मिनिटांमध्ये पूर्ण करण्यात येणार असून या प्रवासासाठी 30 रुपये इतका तिकिटाचा दर आकारण्यात येणार आहे.
नगर रोड, खराडी, वडगाव शेरी या सगळ्या परिसरांसाठी, कॉलेजला येणाऱ्या जाणाऱ्या मुलांसाठी, महिलांसाठी, सगळ्यांसाठी खूप सोयीस्कर झालंय.
याचा परिणाम ट्रॅफिकवरती होईल आणि विद्यार्थ्यांची सगळ्या सोय होईल, ज्येष्ठ नागरिकांची सोय होईल. सुखरूप आणि सुखद प्रवास हाच पुणेकरांसाठी महत्त्वाचा आहे.